मी प्राध्यापक अरुण खंडागळे, प्रदेश अध्यक्ष, शिक्षण विभाग, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य, आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो की लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्रातील तमाम मातंग बंधू आणि भगिनींच्या वतीनं समाजाच्या विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी शनिवार दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दशभुजा दशभुजा गणपती मैदान, सहकार नगर, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आणि आमदार यांच्या समवेत मातंग समाजाचे महाअधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. या अधिवेशनास आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही हात जोडून विनंती. मी येतोय, तुम्ही पण या. एक दिवस समाजासाठी, भावी पिढीच्या कल्याणासाठी. जय लहूजी.